भारत मामा, पंच जर निकाल रेषेवर उभे असतील तर बाकीच्या प्रेक्षकांना काय बोलण्यात मजा नसते बरं का.
सोडा राजूभाऊ, गट क्रमांक आदतचा सोळा सोडा. सहा नंबर सोडा राजूभाऊ, सोडा राजूभाऊ सोडा. एकदम वातावरण छान आहे, सोडा. आणि सुटला आदतचा गट क्रमांक सोळा सुटला. सोळा मध्ये सात गाड्या, एक गाडी बाद, दुसरी देखील बाद आणि पड्याल एक गाडी सुंदर अशी पळते, आड्याल एक गाडी पळते आणि शेवटच्या क्षणाला बाजी तिसऱ्याने मारली.
कैलास भाऊ झगरे यांचा सन्मान ओंकार पोटे करतील, त्यांना मी विनंती करतो.
असंच असतं बैलगाडा क्षेत्र म्हटलं की अवघड आहे. तिकडच्या रानाला आबाला वाटतं, तिकडच्या रानाला गाडी पळत होती सुंदर अशी पोपट्या आणि साईची, आणि इकडच्या रानाला पळत होती मैब्या आणि लक्षाची. मधल्याच रानाला टाप टाकला आणि निर्वाध वर्चस्व प्राप्त केलं.
संदीप भाऊ भूमकर व त्यांचे सहकारी सर्व या ठिकाणी गाड्यांचा ताफा घेऊन हजर झाले. संदीप भाऊ भूमकर.
निकाली पंच पेंटिंग आहे का? सहा. गट क्रमांक सोळाचा निकाल आहे. गट क्रमांक सोळाचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरून धावलेली गाडी.
जीवा ग्रुप चांदगाव कल्याण चौधरी यांचा लकी आणि त्यासोबत पळाला भाऊसाहेब भाऊ चौधरी, बाबासाहेब भाऊ चौधरी.